नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती विशेषतः पोलीस भरती यूट्यूब चॅनलवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टीची तुम्ही आस लावून बसलेले होतात, कारण आपण रात्रंदिवस या ठिकाणी खाकीवरती स्वप्न पूर्ण करण्यासाठी ग्राउंडची प्रॅक्टिस या ठिकाणी करत आहात, त्यानंतर अभ्यासही करत आहात. जाहिरात येण्याची आस लावून बसलेले विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. सर्व जिल्ह्याच्या जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या काही जिल्हा जिल्ह्याच्या पोलीस विभागाच्या जाहिराती येत आहेत त्या आम्ही या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती घेऊन येत आहोत. प्रवर्गनिहाय त्याचं संपूर्ण विश्लेषण या ठिकाणी करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या जिल्ह्यामध्ये योग्य असेल त्या ठिकाणी आपण फॉर्म भरू शकता. तथापि आपण आता या ठिकाणी बघणार आहोत मुंबई पोलीस पोलीस शिपाईची जी काही जाहिरात आलेली आहे ती प्रवर्गनिहाय या ठिकाणी मी विश्लेषण करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका, पहा आणि आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. त्या अगोदर तुम्हाला एक अनाऊन्स करेल, इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती त्यांच्या ॲप्लिकेशनमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, ध्येयवर्दी थ्री पॉईंट झिरो बॅच एक पोलीस भरतीची मार्गदर्शक आपल्याला अभ्यास करण्यासाठी ही बॅच एक तज्ज्ञ आणि शिक्षक तज्ज्ञ नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली दर्शनाखाली ही बॅच या ठिकाणी आपण लॉन्च केलेली आहे. माफक शुल्क आहे फक्त चारशे नव्याण्णव रुपये. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच घेण्यासाठी पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती संपर्क करून या बॅचबद्दल संपूर्ण माहिती घ्या. नक्कीच आपल्याला दिशादर्शक अभ्यासासाठी या ठिकाणी तुम्हाला अभ्यास सोपा करण्यासाठी ही बॅच तुम्हाला उपयुक्त ठरेल. विद्यार्थी मित्रांनो, बघूया आपण पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या कार्यालयाकडून ठिकाण मुंबई, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि यामध्ये प्रवर्गनिहाय जागा कशा किती आहेत या ठिकाणी आपण थोडक्यात बघूया. आता यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा नुसार आणि त्यानंतर शासनाने वेळोवेळी जे काय बदल केलेले आहेत सतरा दहा दोन हजार पंचवीसच्या नियमानुसार आदेशान आदेशानुसार सुधारणानुसार पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या आस्थापनेवर दोन हजार चोवीस पंचवीस मधील पोलीस शिपाई संवर्गातील होणारी रिक्त पदांची दोन हजार चारशे एकोणसाठ, बघा सगळ्यात मोठी जाहिरात या ठिकाणी दोन हजार चारशे एकोणसाठ पदांची रिक्त पदांची जाहिरात या ठिकाणी मुंबई पोलीसची होणार आहे. त्या दोन हजार चारशे एकोणसाठ जागेंचं विश्लेषण कशा पद्धतीने असणार आहे ते आपण थोडक्यात बघूया. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मनाला वाटलं की आपण मुंबई पोलीसला या ठिकाणी अर्ज करू शकतो, आपल्या कुवतीनुसार जागा पण भरपूर आहेत, पण ग्राउंडही त्याप्रमाणे त्या ठिकाणी एकदम स्ट्रिक्टली होत असतं. विद्यार्थी मित्रांनो, बघूया आपण पोलीस शिपाईसाठी जागा किती आलेल्या आहेत. दोन हजार चारशे एकोणसाठ जागेंचं वर्गीकरण या ठिकाणी मी तुम्हाला लगेच या ठिकाणी करून दाखवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक आपण या ठिकाणी ते पाहायचं आहे.
बघा, प्रथमतः आपण घेऊया अनुसूचित जातीमध्ये एकूण जागा येतात तीनशे वीस. आता याच्यामध्ये सर्वसाधारणला येते येतात शहाण्णव जागा, महिलांसाठी शहाण्णव, खेळाडूंसाठी सोळा, प्रकल्पग्रस्तासाठी सोळा, भूकंपग्रस्त सहा, माजी सैनिक अठ्ठेचाळीस, अंशकालीन पदवीधर सोळा, पोलीस पाल्य दहा, गृहरक्षक दल सोळा. बघा विद्यार्थी मित्रांनो, अनुसूचित जातीच्या आपण जागा कशा आहेत त्या बघितलेल्या आहेत. आता अनुसूचित जमातीसाठी जागा येतात एकशे बहात्तर. यामध्ये सर्वसाधारणला पन्नास, महिला बावन्न, खेळाडू नऊ, प्रकल्पग्रस्त नऊ, भूकंपग्रस्त तीन, माजी सैनिक सव्वीस, अंशकालीन पदवीधर नऊ, पोलीस पाल्य पाच आणि गृहरक्षक दल नऊ. त्यानंतर बघूया विमुक्त जाती अ, यामध्ये जागा येतात चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तर जागामध्ये सर्वसाधारणला बावीस, महिलांना बावीस, खेळाडू चार, प्रकल्पग्रस्त चार, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक अकरा, अंशकालीन पदवीधर चार, पोलीस पाल्य दोन, गृहरक्षक दल चार. बघा अशा पद्धतीनं या जागेचं विश्लेषण आहे. त्यानंतर बघूया भजब, <coughs> एकूण जागा येतात एकसष्ट. एकसष्ट पैकी सर्वसाधारण एकोणीस, महिला अठरा, खेळाडू तीन, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक नऊ, अंशकालीन पदवीधर तीन, पोलीस पाल्य दोन आणि गृहरक्षक तीन. त्यानंतर बघूया भजक साठी, भजक साठी एकूण जागा येतात शहाऐंशी. त्यामध्ये सर्वसाधारण सोळा, सर्वसाधारणसाठी सव्वीस, महिलांसाठी सव्वीस, खेळाडूंसाठी चार, प्रकल्पग्रस्तासाठी चार, भूकंपग्रस्तासाठी दोन, माजी सैनिकसाठी तेरा. त्यानंतर अंशकालीन पदवीधर चार, पोलीस पाल्य तीन आणि गृहरक्षक दलासाठी चार जागा या ठिकाणी आपल्याला विभागून येतात. त्यानंतर बघूया भज ड, एकूण जागा येतात एकोणपन्नास. एकोणपन्नास जागेंचं विश्लेषण बघूया. त्यामध्ये सर्वसाधारणला येतात <coughs> सतरा, महिलांसाठी पंधरा, खेळाडूंसाठी दोन, प्रकल्पग्रस्तांसाठी दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सात, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दोन. त्यानंतर बघूया विमाप्र. विमाप्रला एकूण जागा येतात एकोणपन्नास. एकोणपन्नास जागेंचं विश्लेषण सर्वसाधारणला येतात सतरा, त्यानंतर महिलांसाठी येतात पंधरा, खेळाडू दोन, प्रकल्प प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सात, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दल दोन. त्यानंतर येतात इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी साठी जागा येतात चारशे सदुसष्ट. महाराष्ट्रातील सगळ्यात हायेस्ट आकडा आहे, सर्वात जास्त जागा ओबीसी साठी येतात चारशे सदुसष्ट. आता चारशे सदुसष्ट जागेंचं विश्लेषण असं आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्वसाधारणसाठी येतात एकशे बेचाळीस, ओबीसी साठी सर्वात जास्त अर्ज येणार मुंबईला एकशे बेचाळीस, महिलांसाठी येतात एकशे चाळीस, खेळाडूंसाठी तेवीस, प्रकल्पग्रस्त तेवीस, भूकंपग्रस्त नऊ, माजी सैनिक सत्तर, अंशकालीन पदवीधर तेवीस, पोलीस पाल्य चौदा, गृहरक्षक दल तेवीस.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण बघूया एस ई बी सी साठी येतात दोनशे शेहेचाळीस, दोनशे शेहेचाळीस जागांचं वर्गीकरण बघूया. सर्वसाधारणसाठी जागा येतात विद्यार्थी मित्रांनो पंच्याहत्तर, महिलांसाठी चौऱ्याहत्तर, खेळाडू बारा, प्रकल्पग्रस्त बारा, भूकंपग्रस्त पाच, माजी सैनिक सदोतीस आणि अंशकालीन पदवीधर बारा, पोलीस पाल्य सात आणि गृहरक्षक दलासाठी बारा. त्यानंतर ई डब्ल्यू एस साठी बघूया आपण दोनशे शेहेचाळीस जागा येतात. <coughs> दोनशे शेहेचाळीस जागेचं वर्गीकरण बघा, सर्वसाधारण पंच्याहत्तर, ई डब्ल्यू एस सर्वसाधारण पंच्याहत्तर, महिला चौऱ्याहत्तर, खेळाडू बारा, प्रकल्पग्रस्त बारा, भूकंपग्रस्त पाच, माजी सैनिक सदोतीस, अंशकालीन पदवीधर बारा, पोलीस पाल्य सात, गृहरक्षक दल बारा. त्यानंतर ओपनसाठी अराखीवमध्ये जागा येतात सहाशे एकोणऐंशी, त्यामध्ये सर्वसाधारण येतात दोनशे आठ, महिलांसाठी दोनशे सात, खेळाडू चौतीस, प्रकल्पग्रस्त चौतीस, भूकंपग्रस्त चौदा, माजी सैनिक एकशे तीन, अंशकालीन पदवीधर चौतीस, पोलीस पाल्य एकवीस आणि गृहरक्षक दल चौतीस. अशा पद्धतीनं तब्बल यामध्ये दोन हजार चारशे एकोणसाठ जागेंचं वर्गीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. यामध्ये एकच गट राहिलेला आहे तो म्हणजे अनाथ. अनाथांसाठी एक टक्का आरक्षण आहे आणि त्यानुसार एक टक्क्यानुसार एकूण जागा येतात पंचवीस. बघा त्यानंतर पोलीस शिपाई बँड्समन येतात. पोलीस शिपाई बँड्समध्ये बघा एकूण जागा एक आहे, अनुसूचित जाती अनुसूचित जमातीला एक आहे, विजा अ साठी झिरो, ब ज आता डायरेक्ट ओबीसी साठी दोन आहेत, E S E S C B C साठी एक आहे, ई डब्ल्यू एस साठी एक आहे आणि ओपन साठी दोन, अशा एकूण आठ जागा या ठिकाणी राखीव आहेत. बघा <coughs> त्यानंतर आपण बघणार आहोत सगळ्यात महत्त्वाची टीप त्यांनी दिलेली आहे की लाचलुचपत प्रतिबंध विभागाशी संपर्क करायचा आहे. केव्हा, ज्या वेळेस तुम्हाला पोलीस करतो तुम्ही एवढे एवढे पैसे द्या, एवढे एवढे पैसे भरल्यानंतर या पैशाचा तुम्हाला पोलीससाठी तुमची निवड या ठिकाणी केली जाईल याचा आमिष दाखवून त्या ठिकाणी तुम्हाला फसवण्यासाठी या ठिकाणी जे लोक तुम्हाला फसवतात त्यांच्या बाबतीत तुम्हाला काय करायचं आहे, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे. विद्यार्थी मित्रांनो अशा जी काही मुंबई पोलीसची जाहिरात आहे ती एकदम तुम्हाला सुटसुटीतपणे सगळ्या प्रवर्गांनी आहे, किती जागा आलेल्या आहेत ते तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे. तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक अर्ज भरा. तुम्हाला अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.